कृष्णा व्हॅली स्कूल अँड कॉलेजच्या वतीने नाविन्य उपक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे, अशी माहिती संस्थेचे संस्थापक प्रवीणजी लुंकड यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये दिली. यावेळी अधिकराव पवार, विनायक जोशी, सौ संगीता पागनीस उपस्थित होते. Nav Prasaran News, Sangli.
व आम्ही सर्वजण मिळून हा एक नवीन उपक्रम चालू करत आहोत. त्याचे उद्घाटन तीन मार्चला सकाळी साडेनऊ वाजता इथं आपल्या जिल्ह्यात पूर्वी असलेले कलेक्टर आणि माजी चीफ सेक्रेटरी म्हणून रिटायर झालेले डॉक्टर नितीन करीर आणि पी डी करंदीकर साहेब, जे माननीय माजी डिव्हिजनल कमिशनर आणि आमच्या संस्थेचे चीफ पेट्रॉन, हे या उद्घाटनाला येत आहेत. त्याचबरोबर सांगली म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे कमिशनर श्रीयुत शुभम गुप्ता साहेब ते सुद्धा येणार आहेत. या सर्वांच्या हस्ते आम्ही जे ज्या प्रमुख ज्या स्किल डेव्हलपमेंटमध्ये मुलांना जी प्रगती व्हावी त्याच्याविषयी अद्ययावत लॅब आम्ही तयार करत आहोत. अशा प्रकारची लॅब या आपल्या परिसरामध्ये काय आपल्या महाराष्ट्रातही आता लवकर आपल्याला दिसून आलं. त्याचा प्रथम जे आम्ही जी सुरुवात केलेली आहे त्याच्यावर बरंच रिसर्च करून त्या पद्धतीने काही अमेरिकन संस्थेशी कॉन्टॅक्ट करून त्या सगळ्या लॅब तयार केलेल्या आहेत. त्या लॅबचं सांगतो, पहिली लॅब होणार आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. आर्टिफिशियल इंटेलिजन्स सांगितलं की लोकांना काहीतरी त्याच्यातलं असं भय बी वाटतं, चांगलं बी वाटतं आणि डे टू डे आपल्या जीवनामध्ये आपल्या मोबाईलमध्ये ते आलेलेच आहे. आणि ते आपण बघतोय की आपल्या स्पेलिंग मिस्टेक आपल्याला काय आता करायची गरज नाही, आपोआप यायला लागलेले आहेत, नावं यायला लागलेली आहेत, त्याच्यावर स्पीच रेकग्निशन आलेली आहे आणि सायबर गुन्हे सुद्धा आर्टिफिशियल इंटेलिजन्स मार्फत भरपूर घडत आहेत. पण याच्या काही चांगल्या गोष्टी की जे मानवाला चांगल्या प्रगतीकडे सुद्धा घेऊन जायचे. पण हे सगळं ज्ञान लहान मुलांना त्यांच्या योग्य वेळेला जर दिलं तर ते आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर आपण चांगल्या रीते आपला समाज घडवू शकतो. ते त्या दृष्टीने आम्ही एक अद्ययावत अशी आर्टिफिशियल इंटेलिजन्सची लॅब आहे. त्याच्यानंतर दुसरी लॅब आहे ती स्पेसची लॅब आहे. या स्पेसच्या लॅबमध्ये आता जर तुम्ही बघितलं तर सगळीकडं प्रत्येक जण एलन मस्क पासून म्हणा की आपल्या इस्रो म्हणा, सगळे परदेश यान आपल्याला स्पेसमध्ये पाठवायला लागलेले. ते निश्चितच काही ना काहीतरी त्याच्यातून सुद्धा चांगल्या गोष्टी घडतील. आणि जोपर्यंत जो मुलगा मोठा होईल तोपर्यंत असं आपल्याला वाटायला लागलंय.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.